maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
प्रदीप ठाकरे यांनी केलेले आरोप बिनबुडाचे व तथ्यहीन. सरपंच स्वाती टेंभरे व ग्रामपंचायत सदस्य यांचा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पलटवार. गोंदिया जिल्ह्यातील ग्रामपंचायत झालुटोला खातीटोला येथे सरपंचांनी प्रत्यक्षात काम न करता अनेक बोगस बिलाची उचल करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रदीप ठाकरे यांनी केला होता. त्याचंच प्रतिउत्तर म्हणून सरपंच स्वाती टेंबरे यांनी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायत कार्यालय येथे पत्रकार परिषद घेऊन प्रदीप ठाकरे तसंच नागरिकांनी केलेल्या आरोपाचं स्पष्टीकरण दिलं आहे. तर स्वाती टेंबरे यांनी मी एक महिला सरपंच असून माझे काम पारदर्शकपणे सुरू असून ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारचे अफरातफर झालं नसून हे एक माझी आणि माझ्या कुटुंबियांना बदनाम करून राजकीय प्रतिमा मलिन करण्याचा हा एक डाव असल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार. मी स्वाती शंकरलाल टेंबरे, सरपंच, गट ग्रामपंचायत झालुटोला खाटीटोला. माझ्यावर सगळे आरोप खोटे लावलेले आहेत आणि माझ्या परिवाराची आणि राजनीतिक राजकारणाची करिता मला प्रेरित करण्यासाठी माझी प्रति प्रतिमा डिलीट करण्याचे काम करत आहे आणि जे शासनाकडून निधी आलेली आहे ते शासनावरच खर्च केलेली आहे.
अ, मॅडम काय सांगाल, अ, तुमच्यावर असेही आरोप करण्यात आलेले आहेत की अ, सरपंच मॅडमनी ही सर्व बोगस बिले उचलून अ, भरपूर शासकीय निधीची अफरातफर केली आहे, काय सांगाल?
नाही सर, बोगस बिलं उचलले नाही. सगळे बिल आहेत, सगळे एम डी सी सी आहेत, सगळे याने डॉक्युमेंट्स पुरवलेले आहे.
पूर्वी अ, गेल्या काही अ, वर्षापासून गाव हा अ, पाणी टंचाईच्या विळख्यात सापडलेला आहे. गावात अ, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
नाही सर, आपल्या गावात पाण्याची पाण्याची टंचाई कधीच आलेली नाही आहे आणि जे पाणी टंकीचे काम आहेत ते आमच्या काळातले नाही आहेत, ते दुसरे सरपंच होते तेव्हा. आमच्या गावात पाण्याची टंचाई आहेच नाही सर.
म्हणजे अ, पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप तुमच्यावर केलेले आहेत ते तथ्यहीन आणि बिनबुडाचे आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
पत्तेही नाही आणि बिनबुडाचेच आहेत सर.
तर काय वाटते, जे आरोप केले आहेत, आरोप करणाऱ्यावर कारवाई, योग्य कारवाई अ, व्हायला पाहिजे का?
हो सर, ज्यांनी मला एवढे बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे सर आणि जे माझ्यावर आरोप लावलेले आहेत ते सगळे खोटे सिद्ध व्हायला पाहिजे सर.